रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा, दैनंदिन जीवनाशी संबंधित हा विषय आहे.
नाही कुणाच्या.
आम्ही इथून पुढे
लोकांची जीवितहानी होता होता या रस्त्यामुळे.
या रस्त्याची वाट तर आम्ही जवळपास 20 वर्षापासून पाहत होतो.
मी बाबाराव ढोणे पाटील, मंगेश सरपंच, मंगेश साबळे युवा मंच राज्य समन्वयक. आज जो पंतप्रधान योजनेअंतर्गत हिवरा ते पूर्णा या रस्त्याच्या अतिशय बिकट झालेल्या परिस्थितीनुसार आम्ही इथं आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं, पण काही प्रशासकीय अडचणी, आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे आंदोलनाला आम्हाला तात्पुरती स्थगिती द्यावं लागलेली आहे. प्रशासनाचा आम्ही मान ठेवला. प्रशासकीय काही अधिकारी आमच्याशी बोलले, त्यांनी आम्हाला म्हणजे वेळ दिलेला आहे की 8 दिवसामध्ये संबंधित गुत्तेदाराशी चर्चा करून आम्ही ताबडतोब हा प्रश्न मार्गी लावू. आणि जर हा प्रश्न संबंध 6 गावच्या लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेला आहे, विद्यार्थ्याच्या आणि या सर्व गोष्टी त्यांना अतिशय त्रासदायक झालेल्या आहेत. कितीतरी लोकांची जीवितहानी होता होता या रस्त्यामुळे वाचलेली आहे. पूर्ण रस्त्याला ही आता गिट्टी पूर्ण उघडी पडलेली आहे. आता आम्ही यांना फक्त लास्ट 8 दिवसाचा चान्स देतोय, नाहीतर याच्यानंतर ही आमची आखरी लढाई राहील. कोणालाही प्रशासनाला विनंती केली आम्ही, कोणताही तो गुत्तेदार असो, आम्हाला कोणाची काही घेणं देणं नाही. आम्हाला सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, सामान्य जनतेचं काम झालं पाहिजे. याच्यानंतर जर हे 8 दिवसात मार्गी नाही लागलं तर यापेक्षाही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन उभं करणार आहोत. एवढेच मी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
मी नसीर शेख, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा कमिटी सदस्य आणि DYFI Democratic Youth Federation of India या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा आम्ही हा जो रस्ता आहे पूर्णेपासून पांगरा, वाई आणि हिवरा आणि याच्यावरती दुसरे आधारित 6 जी गावं आहेत, पिंपळा लोखंडे, हे धार, मरसूळ आणि आणखी इतर जी गावं आहेत, इथल्या नागरिकांना येण्या जाण्यासाठीचा हा प्रमुख रस्ता आहे. आणि याच्यावरती इतक्या अडचणी आहेत, म्हणजे ही सगळी गिट्टी जर आपण पाहिली तर सगळी उकळून गेलेली आहे. येता जाता लोक पडत आहेत, बऱ्याच लोकांना मार लागलेला आहे, एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकेल. 4-5 लोकांचा जीव जाता जाता सुद्धा इथं वाचलेला आहे. आणि आणखी प्रशासन का आणि ते गुत्तेदार एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहतात की काय, असंच आपल्याला इथे वाटतं. मागच्या आठवड्यात बोललो होतो तर ते म्हटलं होतं की 10 तारखेला पुढच्या आठवड्यात कामाला सुरुवात करू, पण अद्यापही त्यांनी काही केलेलं नाही आहे. आत्ता आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर ते म्हटलं की सोमवारी वगैरे आपण याच्या संदर्भाने काहीतरी निर्णय घेऊया. आम्ही सोमवारपर्यंत थांबतोय आणि पोलीस प्रशासनाची विनंती होती की आचारसंहिता लागलेली आहे, तुम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं, म्हणून आम्ही हे आंदोलन स्थगित करतोय. प्रातिनिधिक स्वरूपावरती आम्ही इथे या ठिकाणी जमलेलो आहोत, पण आम्ही आठवडाभर वाट पाहणार आहोत. यानंतर आचारसंहिता जरी असली तरी आम्ही काही राजकीय काम करत नाही आहेत. सार्वजनिक हा विषय आहे, लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित हा विषय आहे. आम्ही इथून पुढे आक्रमक होऊ या संदर्भाने, म्हणजे त्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. प्रशासन असेल किंवा कंत्राटदार असतील त्यांनी याला गांभीर्याने नाही घेतलं तर आम्ही आक्रमक होऊ, एवढा इशारा आम्ही या माध्यमातून देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी पांगरा ढोणे नगरीचा नागरिक आहे. ह्या रस्त्याची वाट तर आम्ही जवळपास 20 वर्षापासून पाहत होतो, पण हा रस्ता या 20 वर्षानंतर होतो या आनंदामध्ये आम्ही होतो. पण एक अशी प्रशासनाच्या वतीनं आम्हाला मदत मिळावी की या 20 वर्षानंतर होणारा रस्ता या कंत्राटदाराकडून व्यवस्थितरीत्या करून घ्यावा. कारण आज अशी कंडिशन आहे की माणसं तर माणसं, पण कोणीच या रस्त्याने चालू शकत नाही. जरी चालायचं म्हणलं तरी भीती वाटत आहे की बाजूनं वाहन गेलं, काही जर झालं तर ही भीती सर्वांच्या मनामध्ये आहे. पण आमची जी खंत आहे की आम्हाला 20 वर्षानंतर एक चांगलं प्रशासनाकडून काहीतरी भेटत आहे असे आमची जी भावना होती ती भावना मात्र कुठंतरी थांबल्यासारखी वाटते. त्यामुळं आम्ही या रस्त्यावर आलेलो आहोत. तर यानंतर साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही जे सोमवारपर्यंत थांबतो म्हणलो, यानंतर सुद्धा या सोमवारच्या नंतर यांनी जर काही हालचाली नाही केल्या तर आम्ही सबंध गाव या ठिकाणी जेवढे पण गाव या रस्त्यावर येतील ते आम्ही सर्व एका जागी येऊन मोठ्यात मोठं आंदोलन कसं करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पूर्ण रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
पूर्ण रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
पक्का रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
पक्का रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नागरिकांच्या जीवाशी खेळणे बंद करा,
बंद करा, बंद करा,
नागरिकांच्या जीवाशी खेळणे बंद करा,
बंद करा, बंद करा.
पक्का रस्ता झालाच पाहिजे.
झाला.